जे आपलं आरक्षण आहे ते आता 32% ओबीसीना आरक्षण दिलेलं आहे. ते आरक्षण आपण 38% पर्यंत वाढवू शकतो, कारण बांटे आयोगाने सांगितलं की ओबीसीची टक्केवारी जी आहे, म्हणजे ओबीसीची जनसंख्या त्यांनी सांगितलं की ती 37.88 आहे. याचा अर्थ 38% आपण करू शकतो. सर्वोच्च न्यायालयाने त्याला मान्यता पण दिलेली आहे. आपल्याला माहित आहे की आपल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निमित्ताने हे प्रकरण कोर्टात गेलं होतं आणि कोर्टाला त्याला एक प्रकारची मान्यता दिलेली आहे. आता लोकसंख्या आपल्याला मिळाली, याच्यापूर्वी लोकसंख्या आपल्याकडे नव्हती. तामिळनाडूमध्ये जे आरक्षण चालू आहे 69%, कारण की त्या राज्याने लोकसंख्या केली होती आणि म्हणून योगायोगाने आपल्या इथे लोकसंख्या बांटे आयोगाने केलेली आहे. त्यामुळे आपल्याकडे 38% ओबीसीची फिगर आल्यामुळे आपण 38% आरक्षण देऊ शकतो. हे 38% आणि 20% SC STचे एकूण 58% आपण आजच्या घडीला आरक्षण देऊ शकतो, जे की आपण 62% दिलेलं आहे. म्हणजे 62% द्यायची गरज नाही, ते आपण खाली आणून या भटक्या मुक्तांना वेगळं आणि त्याशिवाय 12 बलुतेदार समाज आहे, म्हणजे न्हावी, खाती, वाडी, लोहार, सोनार, सुतार, ज्याला माननीय पंतप्रधानांनी त्याने विश्वकर्मा असं नाव दिलं आहे. हा जो विश्वकर्मा समाज आहे, हा समाज सुद्धा ओबीसीमध्ये अतिमागास आहे. त्यामुळे जे अतिमागास, मागास जे मी तुम्हाला फॉर्म्युला सांगितला, 2017 साली मान्य मोदी साहेबांनी एक आयोग नेमला होता, जस्टिस रोहिणी आयोग. आणि जस्टिस रोहिणी आयोगानं जे सांगितलं होतं, मान्य राष्ट्रपतीच्या मान्यतेने तो आयोग नेमलेला आहे. आणि त्यात म्हटलं होतं की हे 27% आरक्षण आहे, त्या 27 टक्क्यामध्ये दबंग जाती म्हणजे वेल ऑफ जे आहेत त्या त्याचा आरक्षणाचा लाभ उठवतात, ज्या कमजोर जाती आहे त्या त्यांना काही मिळत नाही. त्यामुळे जस्टिस रोहिणी आयोगाला सांगितलं की याचं सब कॅटेगरेशन करून द्या तुम्ही ओबीसीचं 27 टक्केचं. तो धागा पकडून मी बोलतोय. तुम्ही अभ्यास करा, तुम्ही पत्रकार मंडळी आहे, तुम्ही विद्वान आहात, तुमच्याकडे मोबाईल असेल, तुमच्या गुगलला विचारा ते जस्टिस रोहिणी आयोग म्हणजे काय, कर्पुरी ठाकूर फॉर्म्युला म्हणजे काय, तो फॉर्म्युला काय असतो. मी काय फार वेगळं सांगत आहे आणि महाराष्ट्राने ऑलरेडी दिलेला आहे. तोच धागा पकडून पुढे जायचं आपल्याला. कुणबी मराठ्याला वेगळं द्या. आणि त्यानंतर जी भीती आहे म्हणजे आमच्या लहान लहान जातीला की आरक्षणामध्ये मराठा येईल, मग आमचे सरपंच होणार नाही, आमचे कोणी जिल्हा परिषदमध्ये होणार नाही, असं काही नाही. आपण 27% आरक्षण आपल्याकडे आहे, त्याचं 9-9% जर केलं तर 9% भटक्या मुक्तांना, 9% 12 बलुतेदार आणि ओबीसींना आणि 9% कुणबी मराठ्यांना जर दिलं तर सगळ्यांना अकोमोडेट करता येईल.